नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्यापासून महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंनी आपल्या आमदारांची बैठक तर घेतलीच, मात्र खासदारांची बैठक घेऊन आता उद्धव ठाकरे थेट निघाले आहेत दिल्लीच्या दौऱ्यावरती. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे सर्वात मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये असल्याची बातमी सध्या प्रसार माध्यमांकडून आपल्यापर्यंत पोहोचू लागली आहे. नेमका कोणता निर्णय उद्धव ठाकरे घेणार, दिल्लीच्या तख्तावरती उद्धव ठाकरे जाणार, बघूया सविस्तर बातमीचा वीस महत्त्वाच्या बातम्या. महावितरणच्या अभियंत्याची जीभ घसरली, शेतकऱ्यांसमोरच म्हणाले कोणाच्या बापाचं ऐकत नाही. राज्यात नेमकं चाललंय काय? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा धाराशिवमध्ये सरकारला सवाल. विरोधी पक्षनेतेपदासाठी हालचाली, ठाकरे गटाचा दावा, भास्करराव जाधवांच्या नावाची शिफारस, भास्करराव जाधव होणार महाराष्ट्राचे विधानसभेचे पहिले विरोधी पक्षनेते, लवकरच नाव निश्चित. प्रशांत कोरटकरला अखेर अंतरिम जामीन मंजूर, अकरा मार्चला सुनावणी. तो आवाज प्रशांत कोरटकरचा सीडीआर मधून उघड. प्रशांत कोरटकरचा आका कुठे बसलाय? शिवसेना उद्धव ठाकरेंचा सवाल. तानाजी सावंतांच्या काळातील तीन हजार दोनशे कोटींच्या कामास मुख्यमंत्र्यांची स्थगिती. रुग्णालयांच्या यांत्रिकी सफाईच्या कामात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप. उद्यापासून तानाजी सावंत अधिवेशनात होणार टार्गेट, महाराष्ट्राचे टार्गेट. विधान परिषदेतील गटनेतेपदी सतेज पाटील यांची नियुक्ती, विश्वजित कदम होणार सचिव, तर अमित देशमुख राहणार महाराष्ट्र काँग्रेसचे मुख्य प्रतोद म्हणून समतोल साधण्याचा केलाय काँग्रेसने प्रयत्न. कदमांच्या विधानावरून वाद, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, विरोधकांनी उठवली टीकेची झोड. संजय राऊतांसह विरोधी पक्ष अखेर एकवटले, राज्यमंत्र्यांवर टीका. विधानसभेतील काँग्रेसच्या मुख्य प्रतोदपदी माजी मंत्री अमित देशमुख, लातूरमध्ये जल्लोषात स्वागत, तर काँग्रेसमध्ये उलटफेर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ड्रग्ज प्रकरणात सापडाल तर बडतर्फी, मुख्यमंत्र्यांचा पोलीस अधिकाऱ्यांना थेट इशारा. ठाण्यात कायदा सुव्यवस्थेची घेतली फडणवीसांनी आढावा बैठक. सागरी उष्ण लाटांमध्ये साडेतीन पट वाढ, समुद्र पर्यावरण मानवी जीवनासाठी गंभीर धोका, संशोधकांचा इशारा. महाराष्ट्रात देखील इशारा दिल्याची माहिती.
उद्यापासून अधिवेशनात मुंडे, कोकाटे, स्वारगेट तसेच तानाजी सावंत यांच्यावरती तीव्र आक्षेप. लाडक्या बहिणी वाढीव मदतीच्या प्रतीक्षेत कोणता होणार निर्णय याकडे मोठं लक्ष लागल्याची भीती. कुर्डवाडीत डीजेमुळे सुमारे चौदा जणांना बहिरेपणा. महाराष्ट्रात चाललेली डीजेची संकल्पना सध्या भयावह असल्याची स्थिती. डीजे न वापरण्याचे केले आहे समाजसेवकांनी आदेश. देशात हिंदी, मराठी, इंग्रजीला सर्वाधिक पसंती. तिन्ही भाषा बोलणाऱ्यांची संख्या एक कोटीवरती. त्रिभाषेच्या सूत्राला तामिळनाडूचा विरोध कायम असल्याची माहिती. मात्र मराठी जास्तीत जास्त बोलली जाते. मार्च ते मे दरम्यान उष्णतेच्या लाटेच्या असह्य झळा. उष्णतेची तीव्र लाट, लाटेचे प्रमाण सामान्यांपेक्षा जास्त असण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. मतदार याद्या घोटाळ्यावरती काँग्रेसचे राज्यात अभियान. हे मतदान चोरी करून आलेले फिक्सिंग सरकार असल्याची प्रदेशाध्यक्षांची जोरदार टीका. महाराष्ट्रात पुन्हा निवडणूक होणार का याकडे सगळ्यांचं लागून राहील लक्ष. खंडणी, अपहरण, हत्या, वाल्मिक सूत्रधार, आड येईल त्याला हटवा नाहीतर भिकेला लागू. वाल्मिक कराडांचं ते वक्तव्य सध्या मोबाईलमध्ये टॅप झाल्याची पोलिसांची अखेर कोर्टात माहिती. वाल्मिक कराड अडकलेच. महाराष्ट्र भारतातील तिसऱ्या नंबरचे कर्जबाजारी राज्य. महाराष्ट्र सरकारने राज्याला कर्जाच्या ओझ्याखाली दाबल्याची महायुतीसह उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदेंवरती जहरी टीका. शिंदेंच्या काळात फक्त भ्रष्टाचार झाला, संजय राऊत यांची घणाघाती टीका. संजय संजय राऊतांनी म्हटलंय, एकनाथ शिंदेंनी फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी जे घेतलं होतं महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद. बर्फवृष्टी, हिमकडा कोसळला, सत्तावन्न मजूर बर्फाखाली दबल्याची भीती. ही उत्तराखंडमध्ये हिमवृष्टी सुरू झाल्याची माहिती. राज्यातील कांदळवनामध्ये बाराशे एकोणचाळीस हेक्टरने झाली वाढ. प्रदूषण मुक्त महाराष्ट्रासाठी उपाययोजना करण्याचे मंत्री गणेश नाईक यांचे आहेत निर्देश. बेकायदा बांधकामांचा आका ठाण्यात बसलाय. मनसेचे नेते राजू पाटील यांचा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे या दोघांवरती जोरदार प्रहार. कल्याण डोंबिवलीसह बदलापूर, अंबरनाथ, ठाण्यात बेकायदेशीर बांधकाम वाढली. मनसे फोडायचा विचारही करू नका, शिवतीर्थवर राज ठाकरेंनी उदय सामंतांना सुनावलं. मनसेच्या नादी लागू नस लागू नका, आदेश थेट दिलाच. मिंधे जिथे जातात तिथे वाट लागते. कोस्टल रोडला महिनाभरातच तडे, महापालिकेची तात्पुरती मलमपट्टी. व्हायरल व्हिडिओमुळे पितळ झाले उघडे, आदित्य ठाकरेंचा जोरदार धक्का.
माजी मंत्री अब्दुल सत्तारांनी कोट्यावधींचे अनुदान लाटल्याची माहिती, स्वतःच्याच शाळेवरती केली निधींची खैरात. शिंदेच्या मंत्र्यांचा आणखी एक घोटाळा, सगळे मंत्री भ्रष्टाचारी असल्याचा पुन्हा होतोय आरोप. शिंदेंना मुख्यमंत्री करण्यास पवारांचाच विरोध होता, संजय राऊतांची थेट एकनाथ शिंदेंना समज. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी केला होता विरोध. सर्वांचं लक्ष लागून राहिले ते देशाच्या राजकारणाकडे. महाराष्ट्रासह देशाचं राजकारण आता ढवळून निघताना दिसत आहे. भाजपा सत्तेतून बाहेर जाते की काय अशी स्थिती सध्या दिल्लीच्या केंद्रात निर्माण झाली असतानाच भाजपा मात्र आता सावध झाली आहे. शरद पवारांना जवळ करण्याचा प्रयत्न करते आहे, उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न करते आहे भाजपा. यामुळे आगामी काळात पडद्याच्या पाठीमागे काहीतरी शिजत असे चर्चा येऊ लागली आहे. यातच उद्धव ठाकरेंचा पुढे दोन दिवसीय दिल्ली दौरा असल्यामुळे नेमक्या काय अवस्था होत आहेत, कोणती स्थिती निर्माण होते हे पाहावं लागेल. मात्र आगामी काळात देशाचं राजकारण मुंबईतूनच हलेल अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. धन्यवाद.